आज अध्यक्ष महोदयांना ऐकायला थोडंसं वाईट वाटेल, पण मला सांगितलं पाहिजे की आज ज्या गौरवशाली परंपरेची एकनाथराव शिंदे परंपरा तुम्ही सांगताय, या गॅलरीमध्ये बसलेले पत्रकार यापूर्वी या ठिकाणी अवमूल्यन करायचे सभागृहाच्या कामकाजाचं, सभागृहाच्या कामकाजाचा लेखाजोखा करायचे, आर्टिकल लिहायचे. आज ती आर्टिकल सगळी बंद झालेली आहेत. पण काल एक दैनिक पुढारी सारख्या एका वर्तमानपत्रानं खूप मोठं भुजबळ साहेब धाडस दाखवलं. त्यांनी सांगितलं विधान भवनातील गर्दीचा खराखुरा बाजार. काय लिहिलंय त्याच्यामध्ये? बाजार असा मांडला गेलाय की या ठिकाणी सभागृहामध्ये येण्याकरता म्हणून पास बंद केले गेले, परंतु ऑनलाईन जीपे करून 10,000 रुपये भरून या ठिकाणी विधानसभा भवनामध्ये येण्याचे पास 10-10 हजार रुपयामध्ये मिळतात. अशा प्रकारचं नावानिशी आणि त्यांनी त्या जीपेचा उल्लेख करून या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. हे उल्लेख केलेला आहे. अध्यक्ष महोदय, दुसरं काय सांगितलं? 1 मिनिटाचा विधायक आणि बिनमहत्वाचा हशा. हे कायदे मंडळ आहे, विधानमंडळ आहे, इथं कायदे केले जातात. कायद्याकरता किती वेळ दिला जातो या संदर्भामध्ये भाष्य केलंय. नव्या वादाचा नवा अंक म्हणून त्यांनी आर्टिकल लिहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे अण्णा हे सभागृहाच्या इभ्रतीला शोभणारं नाहीये. मी जबाबदारीने या ठिकाणी सांगतो, काल अध्यक्षांच्या एका कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक गेले आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी विचारलं तिथल्या अधिकाऱ्यांना की लक्षवेधी लावण्याकरता तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते सांगा आणि माझी लक्षवेधी लावा. हे आज सभागृहामध्ये घडलंय अध्यक्ष महोदय, या विधान भवनात घडलंय. हे या विधान भवनात घडलंय अध्यक्ष महोदय, हे विधान भवनात घडलंय अध्यक्ष महोदय. मी या ठिकाणी तुम्हाला वर्तमानपत्राचं नावानिशी लिहिणाऱ्या लेखकाविषयी या ठिकाणी संपूर्णपणे द्यायला तयार आहे. हे संपूर्णपणे मी द्यायला तयार आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य भास्करराव जाधव साहेबांना सगळं बोलण्याचा अधिकार आहे, परंतु आपण जे जनतेने एवढ्या प्रचंड संख्येने आपल्या सगळ्यांना निवडून दिलंय आणि ह्या सभागृहामध्ये आपण अध्यक्ष असताना अशा पद्धतीनं हे जे काही बोलणं हे कितपत रेकॉर्ड योग्य आहे?
उपमुख्यमंत्री बोलतायत, उपमुख्यमंत्री बोलतायत.
अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवरून काढलं पाहिजे. त्यांचं काही म्हणणं असेल त्यांनी विधानसभा अध्यक्षांना भेटावं, त्यांनी सभागृहाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटावं, त्यांनी यांना भेटून सांगावं ना. काही असेल तर अध्यक्ष महोदय, आम्ही सरकार चालवतो, आम्ही काय असल्या गोष्टीला पाठीशी घालण्याकरता इथं बसलो नाही, लोकांनी पण त्याच्याकरता आम्हाला निवडून दिलेलं नाही. परंतु आम्ही सभागृहात असताना हे जे काही त्यांनी सांगितलेलं आहे हे अशा पद्धतीने जर बोलायला लागले आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही, त्याचं चौकशी केली का नाही, त्याचे पुरावे आहे का नाही, जर कोणी दोषी असेल तर त्याला तिथल्या तिथं आपण काढून टाकू कामावर, त्याच्यावर ऍक्शन घेऊ, FIR दाखल करू.
परंतु ह्या पद्धतीनं भास्करराव, तुम्ही पण इतके सिनियर, तुम्ही कॅबिनेट मंत्री होता, तुम्ही एका पक्षाचे अध्यक्ष होता, तुम्ही देखील एका गरिबीतनं कसं पुढं आला ह्याचं तुम्ही इथं उदाहरण दिलेलं आहे. असं असताना काहीतरी ह्या सभागृहाचा डेकोरम पाडला पाहिजे ना आपण. नाही नाही, पण अध्यक्ष महोदय तुम्ही आता त्याच्या आणि अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये आपण पण या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये या आपल्या कामकाजामध्ये सभागृहाची अशा प्रकारची बदनामी होऊन देणं हे कदापि आम्ही सदस्य सहन करणार नाही, हे थांबलं गेलं पाहिजे.
ठीक आहे. नाही, एक मिनिट भास्करराव, भास्करराव एक मिनिट, एक मिनिट बसा, बसा, थांबा जर, अहो बसा, असं काय करता?
अध्यक्ष महोदय, बोलण्याच्या ओघामध्ये आपण काय बोलतो हे विसरतात. मी सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त लक्षवेधी आपल्या काळामध्ये आल्या. अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या विषयामध्ये मान्य जयंतराव पण बोलले, मान्य विजूभाऊ पण बोलले की लक्षवेधी जास्त होतात वगैरे. तर अध्यक्ष महोदय, आम्ही तुमच्याकडे येतो ना आमदार म्हणून, तुम्हाला प्रेशर करतो आम्ही, आमची लक्षवेधी घ्या म्हणून आम्हीच बोलतो ना. आणि या निमित्तानं आमच्या प्रश्नाला न्याय मिळतो. अध्यक्ष महोदय, जनता समाधानी आहे, आमदार समाधानी आहेत, हे बरोबर आहे.
ठीक आहे,
दुसरा विषय, माझ्या हरकत ह्याच्यावर विषय आहे. मगाशी बोलता
दोनदा हरकत.
बोलता ऐका अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय मला बोल द्या.
ठीक आहे, आता पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, बोलता बोलता भास्करराव साहेब काय म्हणले की पाशी बहुमत.
ठीक आहे, पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, जनतेचा अवमान आहे पाशी बहुमत म्हणणं म्हणजे. हा कुठला शब्द आला? पाशी बहुमत कसा असू शकतो अध्यक्ष महोदय? तो शब्द बाजूला काढून टाका, तो शब्द काढा बाजूला, तो शब्द काढा, पाशी बहुमत शब्द बाजूला काढा.
बस, ठीक आहे, मी तपासून निर्णय घेईन, मी तपासून निर्णय घेईन. बोला.
आपल्याला विनंती आहे, भास्करराव या सभागृहाचे वरिष्ठ सदस्य आहेत, नियमावली त्यांना माहीत आहे, नियम माहिती आहेत, आपण कुठल्या विषयावर बोलतोय तेही त्यांना माहिती आहे. हा विषय त्याच्याशी संबंधित नाही आहे. विरोधी पक्षांचा नेत्याच्या संदर्भात त्यांनी जे सुरू केलं तेही आम्ही ऐकून घेतलं, कारण वरिष्ठ सदस्य आहेत, एक भावना व्यक्त करतायत या सभागृहामध्ये जी परंपरा आहे त्याच्या संदर्भात सांगतायत. पण अशा पद्धतीने भास्करराव आपल्याकडे अपेक्षित नाहीये की आपण या सभागृहात अशा पद्धतीने बोलणार. अध्यक्षपदी मी मर्यादेमध्ये बोलतोय. मी अध्यक्षपदी तालिका अध्यक्ष म्हणून जेव्हा त्या सीटवर बसतो ना, तेव्हा मी चिठ्ठी पाहिल्या आहेत की जे या विधानसभामध्ये लक्षवेधीवर अध्यक्षांवर बोट करून दाखवून बोलतात की हे लक्षवेधी एवढ्या प्रमाणात लागतात, त्यांच्या चिठ्ठ्या मी वाचल्या आहेत, लक्षवेधी घ्या म्हणून त्यांच्या चिठ्ठ्या, नाव घेत नाही मी. म्हणून अध्यक्ष महोदय सांगतोय की ते एका बाजूला इकडे असे बोलायचे आणि दुसऱ्या बाजूला चिठ्ठ्या पाठवायचे की आमच्या लक्षवेधी घ्या. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, आपण तातडीने तपासून वगैरे नको.
माझी सन्मान्य सभागृहाला आणि सदस्यांनाही विनंती आहे की आज आपण इकडे अभिनंदनाचा प्रस्तावावर चर्चा घेत आहोत. आपल्याकडे नवनिर्वाचित असे आपले उपाध्यक्ष आपण इकडे विराजमान केले आहेत, तर या प्रथेला गालबोट लागेल असं आपण कोणीही वर्तणूक करू नये. सन्मान्य भास्करराव जाधव साहेबांनी आत्ता जे आपल्या भाषणात ज्या गोष्टींचा उल्लेख केला त्याची मी दखल घेतलेली आहे, परंतु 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 मला पूर्ण बोलू दे, मला संपू दे. परंतु माझ्या अपेक्षा या भास्करराव जाधव साहेबांकडनं या फार वेगळ्या आणि मोठ्या आहेत. या सभागृहाचे ते ज्येष्ठ सदस्य आहेत, एका राजकीय पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्यासारख्या त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीला बघून त्यांचं नाव विरोधी पक्ष नेता करावं म्हणून माझ्याकडे प्रस्तावित केलं गेलं आहे. त्यामुळे अशा व्यक्तीकडनं सभागृहात ज्या वेळेला कामकाजात किंवा विधिमंडळात होणाऱ्या एखाद्या बाबीबद्दल आक्षेपार्ह काही असेल तर सरासर आपल्याकडे अशी परंपरा प्रथा आहे की संबंधित सदस्य सभागृहात नव्हे तर आपल्या अध्यक्षांच्या दालनात येतो, अध्यक्षांना त्याबद्दल अवगत करतो. ही आपल्याकडे प्रथा आहे आणि आपल्याकडनं या प्रथेचं पालन व्हावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
अध्यक्ष महोदय, सुरुवातीलाच मी आपल्याला पुन्हा एकदा निदर्शन आणून देऊ इच्छितो. मी आपल्यावर कुठलाही जर आरोप केला असेल तर तुम्ही तपासण्याच्या ऐवजी मीच सांगतो, माझं विधान कामकाजातून काढून टाका. पहिली गोष्ट, मी काय म्हणालो ते सन्मान्य अजितदादांनी सुद्धा पूर्ण ऐकून घेतलं नाही. मी हे ज्या वर्तमानपत्राचा दाखला दिला त्याचं नाव सांगितलं, त्याचा अर्थ ऐकून घ्या ना. असं कसं माझं मला क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे ना, असं कसं म्हणता तुम्ही? आणि म्हणून मी दिलं आणि म्हणून मी उपाध्यक्षांना हे सांगितलं.
चला आता त्यांना अभिनंदनावर बोलू दे. काय बोला,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये उपाध्यक्षाची निवड झाली आहे.
एक मिनिट.
त्यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावावर भाष्य लोक करतायत. त्यातून एखाद्या वृत्तपत्रामध्ये या सभागृहाच्या कामकाजाविषयी काय छापून आलंय त्याचा उल्लेख करून संपूर्ण सभागृहाच्या आपल्या सर्व आमदारांच्या कार्यक्षमतेवर, कार्यपद्धतीवर त्यांच्या इंटेन्शनवर शंका उपस्थित करण्याचा हा अत्यंत निंदनीय प्रयत्न आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगतो, जर का ऐकून घ्या, एखाद्या वृत्तपत्रात असं काही आलं तर त्या वृत्तपत्राच्या विरुद्ध हक्कभंग आणण्याची भाषा केली गेली पाहिजे.
बघू दे, संपूया आता, पुढे जाऊया आपण. लवकर उरका, लवकर उरका.
ती भाषा केली जात नाही इकडे. आम्ही स्वतः आमदार म्हणून आपल्याकडे 10 वेळा येतो की आमच्या लक्षवेधी लावा, आपण त्या लक्षवेधी लावतात, सर्व आमदार येतात, मंत्री येतात, उत्तरे दिली जातात, या ठिकाणी कर्मचारी काम करतात.
आता विषय थांबूया, पुढे जाऊया.
आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे हे वड्याचं तेल वांग्यावर काढण्याचा प्रयत्न आहे.
ठीक आहे,
ती बाजूची खुर्ची मिळत नाहीये म्हणून तुम्ही अख्ख्या सभागृहावर आणि हे काढून टाका.
ठीक आहे, चला भास्करराव बोला बोला.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
आता आपण सन्मान्य उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेबांच्या विषयी बोलावं.
माझा भाषणाचा मुद्दा होता अण्णा बनसोडेंना मिळालेल्या उपाध्यक्ष पदाच्या अधिकारावरच मी बोलतोय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अण्णा बनसोडेंकडनं माझी अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय की या सभागृहाचा डेकोरम सांभाळण्याची अपेक्षा आम्ही तुमच्याकडून करतो. अण्णा बनसोडे, तुम्हाला मी सांगतो अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये उपाध्यक्ष म्हणून तुम्ही सर्वांना समान न्याय द्यावा अशा प्रकारची अपेक्षा आम्ही करतो. या सभागृहाचे उपाध्यक्ष म्हणून तुम्ही डाव्या उजव्या बाजूला दोन्ही बाजूला समान बघावं अशी आम्ही अपेक्षा करतो. या सभागृहामध्ये आपलं संसदीय कामकाज कसं चालावं याची मार्गदर्शिका आहे, त्या मार्गदर्शिकेप्रमाणे आपण कामकाज करावं अशा आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. हे करत असताना अध्यक्ष महोदय, ज्या ज्या वेळेला तुम्हाला बसण्याची संधी देतील, किंबहुना अध्यक्ष महोदयांना मी विनंती करतो अध्यक्ष महोदय की मागच्या वेळेला या ठिकाणी सन्मान्य उपाध्यक्ष म्हणून नरहरी झिरवळ साहेब बसलेले असायचे, परंतु जास्तीत जास्त संधी ही तालिका सभापतींना कळत नकळतपणे दिली गेली असेल. मला असं वाटतं या वेळेला आपण नसाल आणि त्या वेळेला उपाध्यक्षांना सुद्धा आपण जास्तीत जास्त संधी द्यावी.
अध्यक्षांनी घेतलेल्या निर्णयांवरती सभागृहात चर्चा करणं किती योग्य आहे हे मला वाटतं मी भास्कररावांना समजवायची गरज नाही.
बरं, आपण
त्यामुळे मी जे निर्णय घेतले असतील किंवा चेअरवरनं जे निर्णय घेतले असतील त्या संदर्भात आपण या सभागृहात भाष्य करणं हे मला वाटत नाही योग्य आहे.
आपण देऊ नये. अध्यक्ष महोदय, आपलं अभिनंदन मी एवढ्या करता करतो की मागच्या वेळेला सरकारनं विजय औटींच्या वेळेला जवळजवळ 4 वर्षांनी 8-9 महिने ही खुर्ची रिकामी ठेवली, आपण ही खुर्ची लवकर भरली, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अण्णा बनसोडे आणि मी आमदार म्हणून एकत्र काम केलेलं आहे, राजकीय दृष्ट्या सुद्धा आम्ही एकत्र काम केलेलं आहे. आणि म्हणून अण्णा बनसोडेंची कारकीर्द उज्ज्वल व्हावी, अतिशय यशस्वी व्हावी अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि पलीकडून राजकीय टिपाटिपणी झाली म्हणून मला थोडी संधी द्या म्हणून आपल्याला सांगितलं, आपण तीही दिलीत उदार अंतःकरणानं, त्याबद्दल आपलेही धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करून या ठिकाणी अण्णा बनसोडेंचं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि सभागृहातली सहनशीलता किती संपलेली आहे, विरोधी पक्षाचा विचार ऐकून घेण्याची सुद्धा क्षमता यांच्यामध्ये नाही, याचं प्रदर्शन संपूर्ण महाराष्ट्राला आपण घडवून दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.